नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वृश्चिक राशीचे इंग्रजी वर्ष दोन हजार पंचवीसचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. वृश्चिक राशीच्या गुरुग्रह सध्या चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सप्तम स्थानातून वृषभ राशीतून भ्रमण करत आहे. हा सप्तम स्थानातील वृषभ राशीतील गुरुग्रह वृश्चिक राशीसाठी वैवाहिक सौख्याची वृद्धी करणारा, वैवाहिक सौख्य देणारा, तसेच संतती सौख्य देणारा, तर त्याचप्रमाणे शैक्षणिक प्रगती साधणारा हा गुरुग्रह आहे. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायामध्ये चांगले आर्थिक लाभ देणारा हा गुरुग्रह आहे. तसेच मित्रांचे सहकार्य वाढवणारा हा गुरुग्रह वृश्चिक राशीसाठी दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. त्याचप्रमाणे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा सप्तम स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशीच्या पराक्रमामध्ये वाढ करेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत या गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीचे व्यक्तिमत्व प्रभावी झाल्याचे पाहावयास मिळेल. यानंतर मे दोन हजार पंचवीस नंतर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून होणार आहे. हा अष्टम स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशीच्या आत्मविश्वासाची हानी करणारा असेल. त्याचप्रमाणे हे अष्टम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना संततीबाबत थोडीशी चिंता देणारे असेल. तसेच वैवाहिक सौख्यामध्ये थोड्याशा समस्या निर्माण करणार असेल. त्याचप्रमाणे हे अष्टम स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत थोड्याशा समस्या निर्माण करणारे राहील. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरचे या अष्टम स्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व व्यवसायामध्ये अडचणींना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या अष्टम स्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शनिग्रह वृश्चिक राशीच्या दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चतुर्थ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा चतुर्थ स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या सौख्यामध्ये अडथळे निर्माण करत होता, अर्थात सौख्याची हानी करणारा होता. यानंतर एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर शनिग्रह वृश्चिक राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करेल. हा पंचम स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशीसाठी थोडीशी अनुकूल फले देईल. अर्थात शनिग्रहाचे चतुर्थ स्थानातील भ्रमण संपल्यामुळे व पंचम स्थानातून भ्रमण असल्यामुळे हा शनिग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तीच्या सौख्यामध्ये वाढ करेल. त्याचप्रमाणे राहुग्रह दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतर राहुग्रह वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करेल. हा पंचम स्थानातील राहुग्रह वृश्चिक राशीसाठी मध्यम अनुकूल होता व यानंतर चतुर्थस्थानातील राहूचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी सौख्याची हानी करणारे राहील. त्याचप्रमाणे या चतुर्थस्थानातील राहू ग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी प्रवासामध्ये काळजी घ्यावी. तसेच चतुर्थस्थानातील राहू ग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याचीही काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानातून नीच राशीतून कर्क राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी मध्यम अनुकूल राहील व यानंतर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत हा वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये अडचणींना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे दिनांक सात जून दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या दशम व लाभ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा दशम स्थानातील व लाभ स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीसाठी अनुकूल फळे देईल. अर्थात या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचे आरोग्यही चांगले राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपला उत्साह वाढल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. त्याचप्रमाणे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. हा बाराव्या स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीचे आरोग्य बिघडवणारा, तसेच वृश्चिक राशीच्या आत्मविश्वासाची हानी करणारा, तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तीच्या व्यवसायामध्ये अडचणी निर्माण करणारा राहील. या दरम्यान सुद्धा वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे सूर्यग्रह वृश्चिक राशीच्या दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे व वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या नोकरी व्यवसायात सुद्धा काळजी घ्यावी. यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनपेक्षित संकटांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीचा सप्तमेश शुक्र ग्रह दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान राशीतून मीन राशीतून भ्रमण करणार आहे. शुक्र ग्रह वृश्चिक राशीसाठी भाग्यवर्धक राहील. शुक्र ग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चांगले वैवाहिक सौख्य लाभेल. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या दरम्यान संतती सौख्यही चांगले लाभेल. त्याचप्रमाणे याच दरम्यान लाभेश व अष्टमेश बुधग्रह सुद्धा वृश्चिक राशीच्या दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दरम्यान शुक्र ग्रहाबरोबर नीचभंग राजयोग करणार आहे. त्यामुळे हे बुधग्रहाचे भ्रमण सुद्धा वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारे अर्थात अनपेक्षित आर्थिक लाभ घडवणारे ठरेल. अशा प्रकारे दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षाचा विचार करता दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थात या वर्षीचा पूर्वार्ध वृश्चिक राशीसाठी अनुकूल व शुभ फले निर्माण करणारा राहील. अर्थात संतती, विवाह सुख, विवाह योग या दृष्टीने अनुकूल फले देणारा राहील व दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरचा कालावधी अर्थात या वर्षीचा दोन हजार पंचवीस या वर्षाचा उत्तरार्ध वृश्चिक राशीसाठी थोडेसे प्रतिकूल परिणाम निर्माण करणारा राहील. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.